हॅलो गाईस, तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर आज पहाटे ते सहा वाजल्यान एकविरेला चाललेले आहे आम्ही. गाडी बसलो ना सगळे पोरं, आतिश गेले नारळ आणायला. फुल टाइम झाले, मी चारला उठून अंग बिंग धुवून आले.
समजलं का?
एक वाजता चालू झाले त्याच्यावर पिसाले आणि याच्यामुळे जाम टाइमपास झाला.
बघला ना. पाच चार चारला निघत, पाचला निघत होती.
फोन लावलं, फोन न उचली.
फोन बघले की किती केले तुला? बघ जरा.
शंभर फोन केले.
अरे साडेतीन वाजता माझ्या बोलत होता,
फुल खुशी आहे बोल ना.
हो यो
अर्ध्या तासान झोपला लगेच. हा, अरे आंघोळ करून झोप.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
लेट उठलं याच्यामुळे टाइम झाले अक्का. तर चला जाऊया आता, आधीच खूप टाइम झालेला आहे. फक्त नारळ घेऊन आलो का आपण?
घे पुरो गाडी. आम्ही नारळ बिरल फोडले, आता हे सगळा चालू झाले.
काहीतरी उरला ना तुझ्या अंगावर.
नाश्ता करायला आले आता आम्ही इथं.
त्याला तीन तीन फेऱ्या मारल्या असतील घराजवळच्या.
तिथे कल्याणमध्ये नाश्ता करायला खाता, तिकडे काही चांगला नाश्ता भेटला नाही, इथलाच खाऊन जाऊ मग.
काठी बिठी
किती खाते किती खाते, कमी का कमी का? ह्यो वाट बघते नुसतं का येईल
त्यात त्याला मिळवलं होतं.
घरी बोट चाटून पुसून खाते नाही इथे मग प्रोफेशनल चंप्या खाते.
हो, दोन चम्मच वापरतो.
तो इंग्लिश आहे. गाईस तर आता कर्जतला आले. दरवाजा तुला म्हणून यांना कुठे नेत नाही.
देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना.
फोटो उमरी भरले गाईस, नुसतं जो तो फोटो करायला बी लागले. सात जण आम्ही, एक आला नाही आपला जागृत.
बघू रे.
माझे एकर पहिले
पाणी भरलं बघ.
गाईस तर आता लोणावळ्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि दोन टायर पंक्चर झाले यांनी पनवती लावले म्हणून.
कोणी?
तुम्ही ना कोणी
यार यज्ञ बरा आहे, यज्ञ आपण कॅन्सल करून घेतले ना
यज्ञ माग माग.
हा त्याला आला ना माझं बेटे सात आठ तरी पंक्चर
यज्ञाला म्हणून.
अरे तो
निघलं असतं.
टायर फाटला असता.
बार आहे तरी दोन टायर पंक्चर झालं.
हा तो नसत
नसता तरी अशी टायर गाडी पलटेल असती आमची.
नसतं ते टायर फूट. किती वेळ लागला आपल्याला पोहोचायला तर? हा
जीव सीट बेल्ट लाव.
गाईस तर फायनली पोहोचलेलो आहे एकविरेला. कोंबडा विमरा घेतले, आता ओटी घेत लावले, मग आपण जाऊ लागेल दर्शनाला. रोहितचा नवस आहे, रोहित डोफ्यानं चालत जाणार आहे वरपर्यंत. डोफ्यानं यो यो गेल्याला यो गेलता पंधरा वीस दिवस झाले, मग तेव्हा व्लॉग नाही बनवला, तेव्हा यो गेलता चालत.
हे काय हे बुट घालून
त्याची व्हिडिओ दाखवतात आम्हाला तुम्हाला.
या हे बघ, इथून गेलाय
गाय तर आता एकविरेच्या पायाला चढत आहे आम्ही आणि रोहितचा प्रवास चालू झाले. इथल्या आता वरती जायचं त्याच्या डोक्यावर नवस आहे बाईचा. आम्हाला पण त्याच्या जोरीला जायला लागेल. दोन तास लागतात पोचायला. आताच तुषारचं झालं पुरं. अर्ध्या रस्त्यानं पोचल्या गाईच, बराच बाकी आहे अजून.
टेकाचा तो.
आता दोफाडे की वाटेरी.
तो घुटना टेक मग फायदा नाही ना मग. तुषार मग कोण होता?
तरी कसला आहे.
हो, इच्छा झाला आपल्याला सांगतो त्याचा.
मग म्हणून सांगतो ना.
एकविरा माते की जय.
आईलो वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईलो वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या कार्ले गडाच्या आई एकवीरा. पायऱ्या खडकाच्या तुझे डोंगरा माऊली. आईलो वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईलो वर्षाचा नवस फेराला मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या कार्ले गडाच्या आई एकवीरा. पायऱ्या खडकाच्या तुझ्या डोंगराच्या कार्ले गडाच्या आई एकवीरा.
धरू लोणावल्याची वाट, बघू आई चढवल्यान थाट. त्या माऊलीची घेवाला भेट, गर्दी सैली हो डोंगराव दाट. झाली सकाळ सुटला गारवा, आई एकविरेला साकवा. झाली सकाळ सुटला गारवा, आई एकविरेला साकवा. गावली कोल्यांचे झाल्याला मासोली, सैली धंद्यान बरकत त्यांना. गावली कोल्यांचे झाल्याला मासोली, सैली धंद्यान बरकत त्यांना.
गाईज, लाईन बघा किती आहे इथं. आम्हाला शॉर्टकट मध्ये भेटला रस्ता. फुल भरले. तिघच जण आम्ही, देवी गेली बी.
आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे चरणाला. आईलो वर्षाचा नवस फेराला, मान कोंबऱ्याचा तुझे.
गाईज, तर रूम भेटला आता बऱ्याच वेळा. एक दोन तास झाले नुसते हिंडत होतो, रूम भेटत नव्हता, भेटला आता. आता पोरा नावाच्या कामाला पटापट करा रे. यांनी घेतले टोप धवीत, साबण धवीत.
कटिंगला सासरा झाला आपला तो पाच टाका, पाच कांदे द्यावा तुम्ही याला. हा बाबू, ते तुझा तवा खायचा ना त्याला. तवा आमलेट आमलेट परत लाकड चिकन याला लावले चिकन धावाला आता कामचोर होता लावला.
आतीश बरोबर बघ किती गाण मारली आणि चिकन
काय तर आता चाकरा खात बसला आम्ही. जेवायला अजून होतो आमचा.
मी त्याच गाव असता दे ना मग दे बा.
याला कपडा चोरला तिथे कोणीतरी, अंग धुवायला गेला, वाळ्या टाकला कोणीतरी, नेला होता. काय कसं आले जेवायला? जेवायला कसं आले?
भारी कच्चा.
ए भारी आले रे. ठीक आलं इज्जत तुषार तुझी.
बकासूर जेवायला बसले. तर गाईज, आता आम्ही निघलेलो आहे घरी जायला आणि बघू चांगला पॉइंट आणि तिथे थांबू आपण फोटो काढायला. सगळे रेडी आहेत, नुसते वाट बघता. हे पण रेडी आहे.
इज्जत घालवली नाही माझी तुझी काय आहे? बघू आता चांगला.
यज्ञेश पाटील उर्फ जांभूल.
आई शपथ.
सोडला.
होत आहे ना रे भाई ते.
लागला ना.
आले आम्ही स्टारबकला, कॉफी घेतले ना, ऑर्डर दिली येईल ते आपली. याला
कॉफीची वाट बघते नुसतं खावा तुका चहा आहे लगेच यायला दोन मिनिटांनी. टाकली बुकी साखर टाकली झाला.
पहिल्या वेळेला आपण कॉफी त्याला फेकलेला.
हो ना, आता बरोबर नव्हती टेस्ट दिली.
आईस टाकायचंच नाही.
हे बघ ए वन जोडी, ही पण ए वन जोडी आहे.
चेहरा आता कातोऱ्यासारखा झाला माझा जाम. सकाळी पावडर लावले सातला. कॉफी तो आतिश कॉफी
याला दोन बोटा निघते शर्तीने आले तो.
कॉफी कशी आहे? कशी लागते कॉफी?
नाही आता कुठं होतला आपण घेतलाच ना.
ना आठ वाजल्यान, अजून घरी नाही पोचलो आम्ही. हे दोघं झोपल्यान.